नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. आज मी तुमच्यासोबत काही रुहीच्या आषाढी एकादशीच्या मेमरीज शेअर करणार आहे. म्हणजे ॲक्च्युली हे सगळं ती चार महिन्यांची असताना केलेलं शूट आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या आषाढी एकादशीचं. पण मी म्हटलं की आता ह्या वर्षीच्या आषाढी एकादशीला आपण ते सगळ्यांसोबत शेअर करूया. हे सगळे डेकोरेशन मी घरीच केलेलं, काही प्रिंट काढून तर काही हाताने स्केच करून रंगवून केलेलं आहे. ज्या ज्या गोष्टी आषाढी एकादशीच्या रिलेटेड असतात, म्हणजे वारकरी, दिंडी, टाळ, ढोलकी सगळं काही कवर करायचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मेन होतं ते रुहीला तयार करणं. त्यासाठी आम्ही तेव्हा ती जेव्हा ती झोपली होती तेव्हाच ते गंध वगैरे व्यवस्थित काढून घेतलं, कारण जागे असताना तिने ते बिलकुल करू दिलं नसतं. उठल्यानंतर मात्र मस्त तिला धोती वर कुर्ता तसं वारकरीसारखा गेटअप रेडी केलेला. रुही अगदी छोटंसं बाळच असल्यामुळे मुलगी असून देखील तिला मी वारकरी बनवलेलं. ॲक्च्युली वारकरी मुक्ताई दोन्ही बनवणार होतो, पण सुरुवातीला वारकरी बनवले.
गोकुळात रंग खेळतो रंग खेळतो श्री हरी राधिके.
तिची सगळी तयारी झाल्यानंतर आम्ही जे डेकोरेशन घरी बनवलं होतं त्यात तिला झोपवलं. पण ती रुही ती कशी शांत बसणार, तिची हातपाय वळवळ चालूच होती. त्यामुळे सगळं डेकोरेशन इकडं तिकडं पसरत होतं आणि बऱ्यापैकी सगळं कागदाचं असल्यामुळे ते इझिली तिच्या हाताला लागून ती हलवत होती.
तिला टाकून
लाईट वेट होती ना गाठी, त्याच्यामुळे तिला काही वाटलं नाही.
म्हणून अशी पकडते का?
टाळ गळ्यात अडकवण्यासाठी सगळा स्ट्रगल चालू होता, पण ते टाळ हेवी होते त्यामुळे ते तिच्या गळ्यात बसत नव्हते.
खालीच पडेल तू पण असं वाटेल.
ते तिच्या मानाने खूप मोठे झाले होते.
हाताच्या बाजूला.
झेंडा देखील मी कागदाचा बनवलेला, का तर तो तिला हातात घेऊन व्यवस्थित हलवता येईल. अपेक्षेप्रमाणे तिने तो हातात घेतला देखील, पण त्याची काही वेगळीच मजा सुरू झाली.
मावळी विठ्ठलच ढकलून दिला. हा, धरले धरले तिने.
हा.
काय काय मला मला इकडे चल, चल. मला इकडे गेला. असे घे, असे घे. हा हा, चला. हा हा, हे बघ. हा, चला. अगं मावळी, काय करायली रे तू?
जाऊ दे, ते विठ्ठलाच्या पायाखाली चाललाय.
मामा इकडे इकडे इकडे. हा, पकडला पकडला. आले बापरे.
शेवटी झेंडा खालीच ठेवून आम्ही तिचं थोडं आम्हाला पाहिजे तसं फोटोशूट करून घेतलं आणि काही व्हिडिओही बनवले. झेंडा हातात घेऊन तर ते काही पॉसिबल झालं नाही. त्यानंतर आम्ही ठरवलं की तिचा एकदा बसून फोटो काढूया, पण त्यावेळेस ती बसायला तयार नव्हती. म्हणजे चारच महिन्याची होती, त्यामुळे नीट बसत नव्हती. म्हणून मग तिला असं टेकून बसवलेलं, म्हणजे असा उशीचा आधार देऊन बसवून फोटो काढायचा होता, पण त्यातही ती खाली खालीच घसरत होती. पण बसून ती किती क्यूट आणि छान दिसत होती बघा. रुहीला एका जागी शांत बसवणं आणि तेही तिच्या गळ्यात सगळं व्यवस्थित ठेवणं, टोपी व्यवस्थित घालणं हा एक मोठा टास्कच होता. बट ते आम्ही कसं तरी मॅनेज केलं आणि तिचे छानसे फोटोज व्हिडिओज काढले. तिच्यासाठी ती टोपी आईनी अर्धी थोडीशी शिवून घेतली होती, म्हणून मग तिला ती परफेक्ट बसली होती, नाहीतर तिला सगळे टोप्या मोठ्याच होत होत्या. अशा प्रकारे आम्ही वारकरीचं तर मस्त फोटोशूट करून घेतलं, पण आता आम्हाला करायचं होतं मुक्ताईचं फोटोशूट. त्यासाठी मी रुहीसाठी एक ग्रीन कलरचा छान खणाचा ड्रेस घेतलेला आणि बाकी मग नॉर्मल गंध लावून गजरा लावून आम्ही तिला रेडी केलेलं. मस्त हातात हिरव्या बांगड्या पण घातलेल्या. खूपच क्यूट आणि छान दिसत होती ती. आणि बाकी सगळ्या डेकोरेशनचा सेटअप तर रेडीच होता. आणि मेन म्हणजे ती पण हे सगळं मस्त एन्जॉय करत होती. ती अगदी छान आम्हाला फोटोज काढू देत होती, व्हिडिओज काढू देत होती. ते खूप छान वाटत होतं.
कसं बसलं ग नाटूल, किती गोल बसली मोनी माझी शिवानी.
रुहीचं मस्त तिच्या आवाजात गाणं म्हणणं चालू होतं.
बाई बाई. हा? आले.
सो अशा प्रकारे आमचं मुक्ताईचं फोटोशूट पण खूप छान पार पडलं. त्यावेळेस मी व्लॉगिंग करत नव्हते, त्यामुळे डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ मला नाही बनवता आला. म्हणून मग जेवढे काही व्हिडिओज आणि फोटोज आहेत त्यावरनं मी हा व्हिडिओ बनवला आहे.
सो मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा शेअर करते, कारण की आता आषाढी एकादशी पण आलेली आहे आणि त्याबरोबरच खूप जणं खास वेगवेगळे शूट करून घेत आहेत, म्हणजे खास स्टुडिओत जाऊन पण तुम्ही शूट करू शकता. पण मी दरवेळेस तिचे घरच्या घरीच थीम बनवून शूट केलेले आहेत, म्हणजे दर महिन्याचे पण असेच वेगवेगळे केले होते. सो म्हटलं की ठीक आहे, आपण हा एक व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करूया. सो तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त खा, उपवासाचं फिट राहा. आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.